आपण कधी ऐकलंय का, माणसाने सापाला चावलं आणि साप मेला? आश्चर्य वाटेल ना? पण खरंच असं घडलंय. सापाने आपल्याला चावल्याने त्याच्या बदल्यात एका तरुणाने सापाला चावलं आणि यात सापाचा मृत्यू झाला. याबाबत तरुणाने स्वतः कबुली दिली आहे. त्याने सांगितलं की मी सापाला 3 वेळा चावलं आणि त्याची प्रकृती ही स्थिर आहे. ही आश्चर्यजनक घटना आहे. बिहारच्या नवाद जिल्ह्यातील रजौली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील येथील वनक्षेत्रात रेल्वे लाईनचे काम सुरू आहे. यासाठी काम करणारे काही कामगार मंगळवारी 2 जुलैला बेस कॅम्पमध्ये झोपले होते. या दरम्यान या कॅम्पमध्ये साप आला. त्याने त्यातील तरुण कामगाराला चावलं. तरुणाला सापाने चावल्याचा राग आला. रागाच्या भरात त्याने सापाला पकडलं आणि त्याला चावलं. पोलिसांना या घटनेची माहिती समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेत तरुणाला रुग्णालयात भरती केलं. तरुणाचे नाव संतोष लोहार असून झारखंडच्या लातेहार जिल्ह्यातील पांडुका येथील रहिवासी आहे. त्याने घटनेबद्दल सांगताना काही आगळंच कारण सांगितलं. तो म्हणाला, माझ्या गावात एक युक्ती आहे की जर तुम्हाला सापाने एकदा चावलं तर तुम्ही त्याला दोनदा चावा. यामुळे तुमच्या शरीरात सापाचं विष पसरण्यापासून रोखता येईल. ही युक्ती लढवूनच मी सापाला चावलं. सापाने मला दोनदा दंश केला. या बदल्यात मी त्याला तीनदा चावलं. पण सापाला चावल्याचे एक खास तंत्र आहे. सापाला आधी तोंड आणि शेपटीच्या बाजूने धरा आणि मध्यभागी 3 वेळा चावा. संतोष लोहारवर उपविभागीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत डॉक्टर सतीश चंद्र यांनी सांगितलं की सर्पदंशावरील उपचार सुरू होते. यामध्ये आता तरुणाची प्रकृती धोक्याबाहेर आहे. दरम्यान या घटनेची बातमी क्षणातच आसपासच्या परिसरात पसरली. तरुणाचा हा अजब कारनामा समजताच परिसरातील लोकांनी त्याला पाहण्यासाठी रुग्णालयात एकच गर्दी केली होती.